संगमनेर शहरामध्ये ताजने डायग्नोस्टिक सेंटर याचे 22 जून रोजी सकाळी माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते मोठ्या थाटात भव्य असं उद्घाटन संपन्न झालंय. यावेळी अनेक मान्यवरांची या ठिकाणी उपस्थिती होती. आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना, तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संगमनेर शहरामध्ये ताजने डायग्नोस्टिक या सेंटरचे भव्य असं उद्घाटन रविवारी 22 जून रोजी सकाळी 11:30 वाजता माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झालंय. यावेळी प्रमुख पाहुणे डॉक्टर सुधीरजी तांबे तसेच डॉक्टर आदित्य दप्तरी, डॉक्टर मालिनी लवंदे, मालपाणी उद्योग समूहाचे संचालक राजेशजी मालपाणी तसेच माजी नगराध्यक्ष सौ दुर्गाताई तांबे, एकविरा फाउंडेशनच्या संस्थापिका डॉक्टर जयश्रीताई थोरात, माजी नगराध्यक्ष दिलीपराव पुंड, माजी उपनगराध्यक्ष गजेंद्र अभंग आदी या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी आलेल्या पाहुण्यांचा सत्कार आशीर्वाद पतसंस्थेचे chairman Balasaheb Madhukar Tajne, doctor Amit Ashok Tajne, doctor Sanket Balasaheb Tajne, doctor Priyanka Amit Tajne, doctor Surabhi Sanket Tajne, Sangamner सहकार महर्षी भाऊसाहेब संतुजी थोरात साखर कारखान्याचे संचालक अंकुश बाळासाहेब ताजने, उद्योजक अजित रंगनाथ ताजने आणि समस्त ताजने परिवारानं आलेल्या सर्व मान्यवरांचं स्वागत आणि सत्कार केलाय. याप्रसंगी माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, डॉक्टर आदित्य दप्तरी तसेच डॉक्टर जयश्रीताई थोरात, अंकुश बाळासाहेब ताजने, अजित ताजने यांनी आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करत हॉस्पिटलच्या पुढील यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात.
आज ताजने डायग्नोस्टिक सेंटरचा उद्घाटन नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या हस्ते झाले. आज आपण संगमनेरमध्ये अत्याधुनिक आणि सर्व सुविधा असं 3 Tesla MRI, 96 CT scan, नंतर सोनोग्राफी आणि मेमोग्राफी या सगळ्या सुविधा आपण ताजने डायग्नोस्टिक सेंटर यामध्ये आपण सुरू केलेल्या आहे. आणि महाराष्ट्रातील प्रायव्हेट सेक्टरमधील सर्वात मोठं CT MRI हे आज आपण सुरू केलेलं आहे. आमचे भाऊ संकेत बाळासाहेब ताजने हे MD radiologist आहे आणि आपण इन हाऊस म्हणजे रेडिओलॉजिस्ट हे आपल्या सेंटरमध्ये उपलब्ध राहणार आहेत. तुम्ही सर्वजण आलात आणि आम्हाला शुभेच्छा दिल्यात, त्याबद्दल मी सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन अभिनंदन.
ताजने डायग्नोस्टिक सेंटरच्या उद्घाटन समारंभासाठी उपस्थित असलेले माननीय डॉक्टर सुधीरजी तांबे काही कारणाच्या निमित्तानं पुढे गेले. येथे उपस्थित असलेले माननीय डॉक्टर आदित्यजी दप्तरी, माननीय डॉक्टर मालिनीजी लवंदे, अजित ताजने, अरुण ताजने आणि उपस्थित असलेली सगळी आपली पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सर्व बंधू आणि भगिनी, प्रथम मी ताजने डायग्नोस्टिक सेंटरचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. एक सुंदर कार्यक्रम या निमित्तानं येथे होतो आहे आणि संगमनेरच्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये एक नवं पाऊल पडतंय असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. रोज काळ बदलतोय, नवीन नवीन तंत्रज्ञान येतंय आणि नवीन तंत्रज्ञानाबरोबर आपला विभाग आहे की नाही, आपलं गाव आहे की नाही, ही नवं शोधण्याकरता आपल्याला कुठेतरी बाहेरच्या गावी जावं लागतं, हा विषय कायम असतो. आता मला वाटतं की या डायग्नोस्टिक सेंटरच्या बाबतीत तरी म्हणजे MRI असतील किंवा या सगळे जे डायग्नोस्टिक इथं आहे रेडिओलॉजीचे, यामध्ये तुम्हाला आता काही पुन्हा मुंबई, नाशिक काही करण्याची गरज नाही. संगमनेरला आता बाकीच्यांनी यावं अशी परिस्थिती या निमित्तानं निर्माण होते आहे. आणि म्हणूनच इथे ताजने कुटुंबियांचं खूप अभिनंदन या निमित्तानं मी करतोय. खरं म्हणजे ताजनेंची ही तिसरी पिढी एकदम जोरात आहे, चौथी पिढी सुद्धा मागं उभी आहे, छोटी छोटी आहे पण भारी आहेत. ताजने कुटुंब आणि जिव्हाळ्याचं नातं हे खूप वर्षानुवर्षां पिढ्यानपिढ्या आपलं सगळ्यांचं राहिलं आहे, आमचंही राहिलेलं आहे. तीर्थूर भाऊसाहेबांचं आणि शंकरदादांचं त्यावेळची परिस्थिती, निवडणुकीचे सगळे निवडणुकाचं ऑफिसच ताजनेमाळा असायचं आणि ताजनेमाळा सुद्धा भक्कम पाठीशी उभा असायचा, असा कालखंड तो तो होता. पुढची पिढी सुद्धा पुढे गेली, चांगल्या पद्धतीने काम केलं. खूप कष्ट हे वैशिष्ट्य त्यांचं राहिलं, प्रामाणिकपणा हे वैशिष्ट्य ताजने कुटुंबियांचं आहे आणि त्यामधूनच ही सगळी प्रगती ते आत्तापर्यंत करत आलेले आहे. खरं म्हणजे संकेत न अत्यंत चांगलं असं डायग्नोस्टिक सेंटर इथं उभं केलं आणि डॉक्टरांनी सुद्धा इथं सांगितलं आत्ताच की ठरवलं असतं तर मुंबईत सुद्धा चांगलं होऊ शकलं असतं, चार पैसे जादा मिळाले असते. तर तसा विचार न करता संगमनेरला येणं आणि इतकं सुंदर डायग्नोस्टिक सेंटर, आत गेलं तर कुणी म्हणणार नाही तुम्ही संगमनेरला आहे का मुंबईला आहे का कुठे आहे, असं सांगू शकत नाही. इतकं सुंदर पद्धतीनं हे डायग्नोस्टिक सेंटर उभं केलेलं आपल्या सगळ्यांना दिसतंय. इथे आताच जयताईनं सांगितलं की कशा पद्धतीनं भेट ही झाली संकेतची. हे खरं आहे की फ्रॅक्चर झालं माझा इथं खांद्याचं आणि त्यानंतर सगळ्यात चांगलं या शोल्डरच्या बाबतीतलं सगळ्यात म्हणजे महत्त्वाचं नाव जे संजय देसाई ब्रीच कँडीला, आणि तिने के वायर पद्धतीनं केलं होतं, म्हणजे वरूनच आणि चार तुकडे एकत्र के वायर पद्धतीनं आणले.
संकेत माझ्याकडे शिकायला आला होता, पण त्याने मला जास्त शिकवलं.
मी त्याला मुंबईत राहायला म्हणालो, पण तो मला म्हणाला, मला घरी जाऊन माझ्या लोकांची सेवा करायची आहे. मला त्याचा फार अभिमान वाटला. आज या कार्यक्रमाला येताना मला आणखीन अभिमान वाटतो. तुम्हाला कधी ह्याची गरज वाटले तसं माझी आशा कधीच नाही आहे, पण तो आहे तुमच्यासाठी हे चांगलं आहे. आणि हा इकडे आहे त्यामुळे मी माझी आईला पण इकडे वाट पाठवणार. तर तुम्ही खूपच लकी आहे की असं माणूस तुमच्याकडे परत आला आहे आणि त्याचा सेवाभाव असं आहे आणि आपल्याला खूप गर्व होतं की तो आपल्याकडून येऊन इथे परत आला. Thank you.
मात्र मला आजही आठवतं, विधानसभेच्या जागा वाटपाप्रसंगी साहेब YB Chavan सेंटरमध्ये आले. साहेबांची, निर्मळ सरांचा मला फोन आला व साहेब येत आहे. मग आम्ही पुढे उभे राहिलो. साहेबांची गाडी आली आणि साहेब गाडीतून उतरल्यावर खूप पत्रकार आणि प्रेसवाले तिथं साहेबांच्या भोवती गराडा घातला. साहेब सगळ्यांना नाही, अरे थांबा 2 मिनटं म्हणे. तर साहेबांनी सगळ्यांना थांबवलं आणि एवढ्या गडबडीत मला विचारलं, अरे काय झालं तुझ्या मशीनचं? मग साहेबांना सांगितलं अशा अशा स्टेजला आहे. तर एवढ्या गडबडीत साहेबांनी सगळ्यांना थांबून आम्हाला तिथं वेळ दिला. त्याच्या आधी आम्ही साहेबांना टिळक भवनमध्ये भेटलो व माझ्या कामाची संपूर्ण कल्पनाही साहेबांना दिली होती. आपण आज जे काही अत्याधुनिक मशीन आणलंय तर जे कोणामुळं शक्य झालं असेल तर ते माननीय बाळासाहेब थोरात साहेबांमुळे आहे. काय थोडं मिमिक्री करून बघतो बरं का थोडं. साहेबांना म्हटले, साहेबांचा एकच फोन असतो, हॅलो बाळासाहेब थोरात बोलतो आणि हे मशीन माझ्या घरात जाणार आहे असं साहेबांनी स्पष्ट त्याला सांगितलं. आणि मित्रांनो, दुसऱ्या दिवशी आमचा व्यवहार फायनल झाला. अनेक गोष्टी सांगण्यासारख्या, एक पैसे खूप वाचले, <laughs> पैसे साहेबांमुळं पैसे खूप वाचले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लीलावतीत पण हे मशीन नाही आहे, प्रायव्हेट सेक्टरमध्ये पहिलं आपलं मशीन आहे का जे साहेबांच्या कृपेमुळं आलेलं आहे. आणि साहेबांकडे खूप गर्दी असायची, आम्ही मुंबईला जायचो ना, साहेबांकडे खूप गर्दी राहायची. पण साहेबांनी एक दिवस रात्री 11:30ला फोन केला, अरे ते तुझ्या मशीनचं झालं का नाही? जे साहेबांनी इतका पाठपुरावा घेतला, साहेबांमुळे आज आपलं जे काही आत्याधुनिक MRI machine आहे ते साहेबांमुळे. अनेक गोष्टी सांगण्यासारख्या आहे, परंतु काही कारणास्तव जसं शेठ बोलले किती पैसे वाचले, खूप पैसे वाचलेले आहे साहेबांमुळे. साहेब नेहमीच ताजनेबरोबर खूप प्रेम करत आहे आणि आजही आज जे काही आम्ही उभं होतो साहेबांच्या आशीर्वादामुळे आहे. साहेबांनी नेहमीच सर्वसामान्य जनतेच्या विकासासाठी, महाराष्ट्रातील सहकाराचा बालेकिल्ला जपण्यासाठी, तालुक्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी, तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी अहोरात्र कष्ट घेतलेले आहे. पुन्हा एकदा मी या ठिकाणी आल्या सर्व मान्यवरांचे आमच्या ताजने परिवारातर्फे स्वागत करतो आणि माझे लांबलेले प्रास्ताविक थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर. Doctor Dhole neurospine bone Ayurveda super speciality hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, AVN, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका, तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म, तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole neuro spine bone Ayurveda super speciality hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole neurospine bone Ayurveda super speciality hospital. ठिकाण: नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624.